आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर उद्या होणार अंत्यसंस्कार. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दिल्लीतील एम्स रुग्णालयात ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. काल सायंकाळी घरी अचानक बेशुद्ध पडल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर काल रात्री नऊ एकावन्न वाजता त्यांना मृत घोषित करण्यात आले. यानंतर देशभरात शोककळा पसरली आहे. तसेच राष्ट्रीय दुखवटा घोषित करण्यात आला आहे. दरम्यान मनमोहन सिंग यांच्या कन्या आज सायंकाळी अमेरिकेतून दिल्लीत दाखल होणार आहेत. त्यामुळे उद्या शनिवारी मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार असल्याचे वृत्त देण्यात आले आहे. देशाच्या माजी पंतप्रधानांचे अंत्यसंस्कार दिल्लीतील विशेष स्मृतिस्थळांवर केले जातात. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी या माजी पंतप्रधानांवर दिल्लीतील राजघाट संकुलात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्याचबरोबर अनेक माजी पंतप्रधानांसाठी स्वतंत्र समाधीस्थळेही बांधली आहेत. असे असले तरी अंत्यसंस्कार करण्याची पद्धत मृत व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या धार्मिक मान्यतेनुसार आहे, असे कळविण्यात आले आहे. काँग्रेस सभेच्या ठिकाणी मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर येथील सीपीएड मैदानावर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी यामध्ये सहभाग घेऊन डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला.
त्या म्हणाल्या की माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाच्या बातमीने प्रचंड दुःख झाले आहे. मनमोहन सिंग यांनी आपल्या शांत स्वभावाने, प्रगल्भ ज्ञानाने आणि अतुलनीय दूरदृष्टीने देशाची अर्थव्यवस्था आणि शासनव्यवस्था नव्या उंचीवर नेली. मनमोहन सिंग यांनी आर्थिक तज्ज्ञ म्हणून केलेल्या सेवेने भारताला जागतिक क्षेत्रात प्रभावी बनवले असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात आंदोलन. कर्नाटक शासनाने आलमट्टी धरणाची उंची पाच मीटर वाढवून ती पाचशे चोवीस मीटर करण्याचे ठरविले आहे. त्यामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात महापुराची भीषणता वाढणार असल्याने या धरणाच्या उंची वाढीविरोधात मंगळवारी कुरुंदवाड येथे कर्नाटक शासनाचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. पुतळा जाळताना आंदोलक व पोलिसांमध्ये झटापट झाली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची शाहू विकास आघाडी व यड्रावकर प्रेमी यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. आलमट्टी धरणाची उंची सध्या पाचशे एकोणीस मीटर आहे. यामुळे कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना महापुराचा फटका बसला आहे. त्याला कारणीभूत आलमट्टी धरणाची उंची वाढती उंची जबाबदार असल्याचे मत आहे. आलमट्टीची उंची वाढवली गेली तर महापुराचा भयंकर फटका बसणार असल्याने महाराष्ट्र शासनाने उंची वाढवण्यापासून कर्नाटक शासनाला रोखावे अशी मागणी आंदोलकांनी केली. कर्नाटक शासनाने पाचशे चोवीस मीटरपर्यंत उंची वाढवण्याचा घाट घातला आहे. त्याचा निषेध म्हणून कुरुंदवाड येथे कर्नाटक शासनाचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी दादा पाटील, शरद आलाशे, विश्वास बालीघाटे, उदय डांगे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. रोटरी वेणुग्रामतर्फे उद्यापासून दुर्मिळ नाणी व नोटांचे प्रदर्शन. रोटरी क्लब ऑफ बेळगाव वेणुग्रामतर्फे शनिवार दिनांक अठ्ठावीस आणि रविवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत महावीर भवन येथे दुर्मिळ नाणी व कागदी नोटांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. संग्राहक अरुण कामुले यांच्यासह रोटरी क्लबचे अध्यक्ष विनयकुमार बाळीकाई, डी बी पाटील, शिरीष देसाई, बिर्ला स्कूलच्या प्राचार्या शैलजा करोशी, तेजस्विनी यावेळी उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम बेळगावला Rotaract club of Venugram Belgaum आणि बिर्ला इंटरनॅशनल स्कूल यांच्या सहकार्याने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात प्रसिद्ध नाणी संग्राहक अरुण कामुले यांनी अनेक वर्षापासून संग्रह केलेली दुर्मिळ नाणी आणि नोटा प्रदर्शनात पाहता येणार आहेत. इतिहासप्रेमी आणि नाणे संग्राहक तसेच शालेय मुलांसाठी हा अनुभव रोमांचक असणार आहे. या प्रदर्शनाचा उद्देश शाळकरी मुलांना नाणीशास्त्राच्या आकर्षक विश्वाची अनुभूती देणे हा आहे. प्रदर्शनात विविध कालखंडातील नाणी पाहून इतिहास समजून घेण्याची अनोखी संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
कंग्राळीतील श्री महालक्ष्मी देवीचा ओटी भरणी समारंभ संपन्न. बेळगाव तालुक्यातील कंग्राळी बीके गावामध्ये सालाबादप्रमाणे श्री महालक्ष्मी देवीचा वाढदिवस व ओटी भरण्याच्या कार्यक्रमाची भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. सकाळी विधिवतपणे पूजा अर्चा करून गावामध्ये ढोल ताशासह वाजत गाजत कलश व भंडारा मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये विधिवत पूजन करून ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य यल्लोजीराव पाटील यांनी सांगितले की एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सालाबादप्रमाणे आम्ही गावामध्ये महालक्ष्मी देवीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम करीत असतो. त्याचप्रमाणे यावर्षीही जत्रा भरवली आहे. यामध्ये गावातील दिवस देवस्की पंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील युवक मंडळांचा मोठा सहभाग असतो. या प्रसंगी देवस्की पंच मारुती पाटील, यल्लाप्पा पाटील, महादेव पाटील, मल्लाप्पा हर्जे, मारुती पाटील, शंकर पाटील, बाळू पाटील, राजू चव्हाण, मल्लाप्पा पाटील, पुजारी मल्लाप्पा रामू सुतार, शंकर सुतार, संतोष चौगुले, ग्रामपंचायत सदस्य जयराम पाटील, कल्लोजी पाटील, अनिल पावशे, नवनाथ पुजारी, प्रशांत पवार, शंकर कोनेरी, मल्लाप्पा पाटील आदी उपस्थित होते. नववर्ष स्वागतासाठी पोलिसांकडून योग्य खबरदारी. नववर्ष स्वागत आणि दोन हजार चोवीसला निरोप देण्यासाठी शहर परिसरात विविध कार्यक्रम घोषित करण्यात आले आहेत. या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेबाबत कोणताही प्रश्न उपस्थित होऊ नये व उत्सवाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये यासाठी पोलीस पातळीवर तयारी सुरू करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांमध्ये प्राथमिक चर्चा झाली आहे. बेळगावात नुकतेच विधिमंडळ हिवाळी अधिवेशन पार पडले. या दरम्यान बेळगाव शहरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या सी सी टी व्हीची मदत नववर्ष स्वागत सोहळ्याच्या दरम्यानही घेण्यात येणार आहे. बेळगावात वडगाव, शहापूर, अनगोळ कॅम्प, आरपीडी, रामदेव परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येतात. त्यानिमित्ताने कोणत्याही प्रकारचा गोंधळ माजू नये यासाठी विशेष दक्षता घेण्यात येत असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. खंजर गल्ली येथील गॅरेज चालकाला मदत. मागील काही दिवसांपूर्वी खंजर गल्ली येथील एका गॅरेजला आग लागून मोठे नुकसान झाले होते. या गॅरेजचे संचालक नौशाद मेस्त्री यांना विविध संस्थांच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला. यामध्ये राहुल गांधी विचार मंचचे जिल्हा अध्यक्ष अब्दुल मेस्त्री दुबईवाले यांच्या पुढाकाराने मदत देण्यात आली. गॅरेज व्यावसायिक तसेच दुचाकी दुरुस्ती चालक संघटना यांच्याकडून गॅरेजसाठी आवश्यक सामग्रीची मदत करण्यात आली. यावेळी आसिफ रोटीवाले, अनिल देसाई, गुलाब रसूल मेस्त्री, मोहसिन मेस्त्री, बुतप्पा मेस्त्री, हनीफ मेस्त्री आणि इतर सदस्य उपस्थित होते. राजस्थानचे खासदार बेळगावच्या रुग्णालयात दाखल.
बेळगावातील काँग्रेस अधिवेशनाच्या कार्यक्रमानिमित्त काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आलेले राजस्थानचे राज्यसभा सदस्य नीरज डांगी यांच्यावर आजारपणामुळे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल झालेले राजस्थानचे खासदार नीरज डांगे यांची मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच त्यांना लवकरात लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्र्यांसमवेत मंत्री के जे जॉर्ज, सतीश जारकीहोळी, विधान परिषद सदस्य डॉक्टर यतींद्र सिद्धरामय्या आदी उपस्थित होते.